जागतिक योग दिनानिमित्त सेवासदन संस्थेतील विद्यार्थिनींनी योगाची प्रात्यक्षिकं आणि योगासनं केली.
जागतिक योग दिनानिमित्त सेवासदन संस्थेतील बालवर्ग, प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी योगाची प्रात्यक्षिकं आणि योगासनं केली. प्रारंभी प्रमुख पाहुण्या हर्षदा क्षीरसागर, सेवासदन संस्थेच्या सचिव वीणा पत्की, धनश्री कुलकर्णी यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आलं. योग साधना मंडळाच्या अध्यक्षा रोहिणी उपळाईकर, कार्याध्यक्ष नागनाथ पाटील, मुख्य कार्यकारी सदस्य रमेश सोनी, सेक्रेटरी धनश्री कुलकर्णी, खजिनदार उमा झिंगाडे, अनिता मोहिते, सविता देशमुख, उषा दस्तुरकर, भाग्यश्री चेळेकर, धनश्री मोरे, मनीषा औरंगाबादकर, शहनाज चामडिया, सुवर्णा चौगुले यांच्या योगसाधना मंडळातर्फे सेवासदनच्या विद्यार्थिनींकडून वज्रासन, हलासन, वृक्षासन, चक्रासन यासारखे अनेक योग प्रकार करून घेण्यात आले. सर्व विभागातील शिक्षक विद्यार्थिनींनी जागतिक योग दिनानिमित्त प्रात्यक्षिकं सादर केली. क्रीडा प्रमुख ज्ञानेश्वर काळे यांनी यासाठी परिश्रम घेतले. प्रमुख पाहुण्या तथा IN SOLAPUR NEWS चॅनलच्या निवेदिका, सेवासदनच्या माजी विद्यार्थिनी हर्षदा क्षीरसागर यांनी विद्यार्थिनींनी रोज योगासनं करून शरीर आणि मन निरोगी ठेवण्याचा संदेश दिला. यावेळी सेवासदन संस्थेच्या चिटणीस वीणा पत्की, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य सतीश कुलकर्णी, माध्यमिक विभाग प्रमुख राजेश्री रणपिसे, उपमुख्याध्यापिका नंदिनी बारभाई, पर्यवेक्षिका स्वाती पोद्दार, प्राथमिक विभाग प्रमुख संजीवनी नगरकर, बालवर्ग विभाग प्रमुख संगीता आपटे यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन दीपाली बोरसे यांनी केलं.